आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू भगिनी, माझं मूळ गाव सांगवी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथलं आहे. माझं प्राथमिक शिक्षण अकलूज येथे झालेलं आहे. मी तिकडे हॉस्टेलला होतो. साधारण दहा अकरा वर्ष हॉस्टेलला मी काढली आणि त्यानंतर विद्याप्रतिष्ठान बारामती इथे अकरावी केली. अकरावी करत असताना असं जाणवलं की इथं काय आपल्याला फारसं काही स्कोप नाही, म्हणून आपण पुण्याला जाऊया. म्हणून मी बारावीत पुण्याला गरवारे महाविद्यालयात ॲडमिशन घेतलं. पण दहावीत मिळालेले मार्क हे अठ्ठ्याहत्तर टक्के होते, पण बारावीत मिळालेले मार्क हे पंचावन्न टक्क्यावरती म्हणजे कमीच झाले. पुण्यात आल्यानंतर असं वाटलं होतं की पुण्यात जाऊन आपली काहीतरी प्रगती होईल, पण पंचावन्न टक्केच मार्क मिळाले आणि त्यात ही गणितात छत्तीसच मार्क मिळाला, म्हणजे एक दोन मार्कांनीच पास झालो होतो. त्यावेळेस मेडिकलची सी ई टी होती, ती दिली होती आणि परंपरेने आपल्याला म्हणजे रूढी अर्थाने आपल्याला डॉक्टर व्हायचं म्हणून मी सी ई टी दिल्यानंतर जे काही सीट मिळते ते हाती हाती घेऊ म्हणून मी सी ई टी दिल्यानंतर जे काही कॉलेज मिळालं ते चिंचवडचं कॉलेज होतं लोकमान्य, त्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यानंतर असं म्हणजे माझा भ्रमनिरास झाला की आता हे मेडिकलचं आपल्याला काय जमणार नाही असं मला वाटायला लागलं की आपल्याला काही करायचं नाही आहे पुढे जाऊन. पण जवळच पुण्यात अविनाश धर्माधिकारी सरांसारखे व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांचा सहवास लाभला. तुमच्यासारखेच म्हणजे तुम्ही आज कसे जमलात तसे सरांच्या व्याख्यानमालेला मी आलो होतो. न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडच्या इथे जी शाळा आहे त्या शाळेमध्ये सरांचं व्याख्यानमाला होती. त्या व्याख्यानमालेला मी जाऊन बसलो होतो आणि जी काही सहा सात व्याख्यानं होती सलग आठ दिवस सात सात आठ दिवस मी ती ऐकली आणि मग त्यानंतर ठरवलं की आपल्याला सरांसारखं काहीतरी करायचं आहे, आपल्याला प्रशासनात जाऊनच काम करायचं आहे. आणि मग ग्रॅज्युएशनच्या दुसऱ्या वर्षाला असताना मी चाणक्यमध्ये येऊन ॲडमिशन घेतलं, प्रिपरेटरी कोर्स केला. दोन हजार सहा सातची गोष्ट असेल मला वाटतं. प्रिपरेटरी कोर्स ला ॲडमिशन घेतली आणि मग वीकेंड बॅच मी कराय करत होतो. तर मग चिंचवडवरून येऊन जाऊन अपडाऊन रोज करायचो म्हणजे वीकेंड क्लासच्या वेळेस. मग सरांचं पहिलंच सत्र होतं प्रिपरेटरी बॅचवरचं आणि मग सर आले अशा आतमध्ये आणि म्हणजे good good morning everybody, please sit down म्हणले. आणि थोड्या वेळाने त्यांच्या तोंडातलं पहिलं वाक्य होतं की pursuit of knowledge begins with a question, म्हणजे तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत असं सर सांगत होते. त्यामुळे तुमच्या मनात येणारे जे काही प्रश्न असतील ते सरांना डायरेक्ट विचारावे असं सरांचा म्हणजे कायम आग्रह असायचा. पण आपला माझा स्वभाव थोडासा थोडासा हे असलं घाबरा असल्यामुळे आज मी तुमच्याशी बोलतो हे प्रथमच एवढ्या सर्व म्हणजे लोकांसमोर मी बोलतोय, थोडासा घाबरलेलो आहे, थोडंसं मागे पुढे होण्याची शक्यता आहे, थोडंसं समजून घ्या. आणि मग माझा स्वभाव असा असल्यामुळे मी काय फारसे प्रश्न कधी सरांना विचारले असं नाही, पण इतरांना संधी द्यावी म्हणून आपण ते विचारतात, ठीक आहे ऐकून घेऊ आपण. कारण सर कारण असे म्हणजे प्रश्न नाही विचारले की सर म्हणतात की ठीक आहे आपण आज थांबूया इथे, आपण जाऊया, म्हणजे आल्या आल्या परत जायची गोष्ट करतात. त्यापेक्षा मग काहीतरी विद्यार्थी विचारायचे क्वेश्चन्स आणि मग त्यानुसार हळूहळू वर्ग पुढे एकदा थोडंसं सुरू झालं की पूर्ण व्हायचा, त्यामुळे काय वाटायचं नाही. पण माझ्यातला जो काही न्यूनगंड होता तो कायम माझ्यासोबत आजपर्यंतही आहे. त्यामुळे तुमच्यातला जो काही न्यूनगंड असेल तो त्याच्यावरती तुम्ही काम करायला पाहिजे, अशी माझी सगळ्यांना सांगणं आहे की काम करायला पाहिजे. प्रिपरेटरी कोर्स केला आणि माझ्यासोबत अनिकेत दादा होता, प्रिपरेटरीला आम्ही एकत्रच होतो. मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि त्याच्या दोन हजार नऊला तो फर्स्ट अटेम्प्टमध्ये भारतात अठ्ठावीसावा आणि एकदम असे असं काय म्हणतात कौतुकास्पद यश त्याच्या हाती मिळालं. आणि मग मी विचार केला की आपल्याला काय म्हणजे काय झालं की बाबा माझ्यासोबतच असलेला विद्यार्थी भारतात एकदम अठ्ठावीसावा येतो आणि मी का कमी पडतोय. तर मग मी पुन्हा एकदा चाणक्यमध्ये यू पी एस सी कॉम्प्रिहेन्सिव्हला ॲडमिशन घेतली आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स केला. मला असं थोडंसं हे होतं की बाबा या परीक्षेमध्ये तुमची मानसिकता फार तपासली जाते, प्रत्येक टप्प्यावरती तुमचं जे काही इमोशनल क्वोशंट आहे म्हणा किंवा तुमची मेंटॅलिटी कसून तपासली जाते. कारण मी थोडंसं जास्त काय म्हणतात ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मी तो कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स पूर्ण केला, कारण मला असं वाटत होतं की मला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. आणि त्यानंतरची पहिली प्रिलिम दिली. त्याच वर्षी खरं तर csat हे इंट्रोड्यूस झालं होतं आणि मग सी सॅटबद्दल बऱ्याचशा चर्चा यावेळेस जसं काय जसं एथिक्सबद्दलच्या चर्चा आहेत तशा सी सॅटबद्दलच्या चर्चा व्हायच्या. आणि थोडंसं म्हणजे ॲप्टिट्यूड बॅकग्राऊंड म्हणा किंवा इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचं नसल्यामुळे थोडीशी जास्तच भीती होती माझ्या मनामध्ये. आणि सेंटर मुंबई मिळालं होतं आणि मुंबईमध्ये मी पहिल्यांदाच गेलो होतो, त्यामुळे असं थोडंसं कावराबावरा झालं होतं, घाबरलं होतं, स्टेशन चुकलं होतं, डायरेक्ट विटीला गेलो होतं, परळला उतरायचं होतं, त्यामुळे उतरून परत रिटर्न आलो आणि जाऊन बसलो कसं बसं. पण ते दोन तास तीन तास कसे गेले काय कळलं नाही. पण बाहेर आल्यावर ते वाटलं की अवघड गेलेला आहे पेपर, इतरांना सगळ्यांना चांगला सोपा गेला होता. रिझल्ट बघितला तर प्रिलिम फेल झालं होतं.
मग आता करायचं काय, म्हणजे पुढच्या प्रिलिमची वाट बघायची, दुसरं काय असतं आपल्या हातात. त्यामुळे मग काय करायचं म्हणून एक वर्षाचा प्रश्न होता. मग चाणक्यमधून फोन आला की तू जबाबदारी घेतोस का म्हणून. मग ताईंना मी विचारलं की ताई काही आहे का काम. ताईंनी म्हणाले की तू घे, म्हणजे आपल्या अंकाचं संपादक जे काही संपादनाचं काम करतात त्यांना मदत कर. मग ठीक आहे. मग चाणक्यमध्ये आम्ही चौघजण जॉईन झालो, अनिल दादा, रोहिणीताई आणि श्रुती, असे आम्ही चौघजण त्यावेळेस चाणक्यमध्ये काम करत होतो. तर मग हे हा काय जो मधला काय पिरियड होता की जिथे मी डिप्रेशनमध्ये जाऊ शकत होतो किंवा काहीतरी वेगळा निर्णय घेऊन या परीक्षेतून बाहेर पडायचा निर्णय घेऊ शकलो असतो, अशा ह्याच्यातून मी चाणक्यशी कायम कनेक्टेड राहिलो आणि जबाबदारी घेतली, जे काही सांगितलेलं काम आहे ते पूर्ण केलं. पण मग यामध्ये या जो काही पिरियड आहे सहा महिन्यांचा किंवा सात महिन्यांचा, त्याच्यामध्ये जेवढं मी शिकलो ते इतरही कुठेही कधीही शिकलो नाही. कारण जबाबदारी दिल्यानंतर ती पूर्ण करायची आणि त्याच्याबद्दल अकाउंटेबल राहायचं, म्हणजे you are accountable to whatever responsibility you have given given. त्यासाठी मग ही जबाबदारी टाकली नव्हती अगोदर आमच्यावर कोणी, ती घेतली आम्ही आणि चांगलं काम केलं असं सगळ्यांचं मला म्हणजे हे होतं की बाबा चांगलं काम केलं तुम्ही. त्यामुळे माझं असं सांगणं आहे की जबाबदारी घ्यायला शिकलं पाहिजे. घरी मला कोणी कधी जबाबदारी दिली नव्हती, ती चाणक्याने दिली माझ्यावरती. आणि माझ्यामधला जो काही न्यूनगंड होता किंवा बोलायला थोडंसं घाबरत होतो मी, तो बऱ्याच प्रमाणात कमी करण्यात चाणक्य आणि सर्व परिवाराचा खूप मोठा वाटा आहे असं मला वाटतं. त्यानंतर मग मी दुसरी प्रिलिम दिली. प्रिलिम्स दिल्यानंतर प्रिलिम्स क्लिअर केली होती कारण तयारी चांगली झाली होती. आणि पुन्हा पुन्हा मेन्स दिली. मेन्स मग फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर झाली. क्लिअर झाल्यावरती असं वाटलं की अरे आपला अभ्यास चांगला आहे, अभ्यास चांगला आहे. मग असं वाटत होतं की सगळ्यांना की क्लिअर करशील परत एकदा इंटरव्ह्यू देऊन. पण इंटरव्ह्यू परत म्हणजे माझा जो काही स्वभाव आहे तोच पुन्हा नडला मला की इंटरव्ह्यू मी घाबरलो तिकडं जाऊन. थोडंसं एक डि डिफेन्सिव्ह इंटरव्ह्यू झाला माझा, म्हणजे मी फक्त जेवढं विचारलं तेवढं उत्तर देऊन थांबत होतो. त्यामुळे त्यांना असं वाटलं की हा म्हणजे हा कच्चा आहे थोडासा, ह्याला परत एकदा बोलू. त्यामुळे त्यांनी कमी मार्क दिले आणि परत एकदा म्हणजे सापशिडीचा खेळ जो आहे तो वरती आपण जातो यशापर्यंत जायच्या अगोदरच परत रिटर्न. मग पुन्हा प्रिलिमचा प्रवास, पुन्हा एकदा यावेळेस चांगली तयारी केली आणि मग असं ठरवलं की इंटरव्ह्यू आपल्यासाठी अवघड आहे ना, तर मग इंटरव्ह्यूचे मार्क ग्राह्य धरायचेच नाहीत की आपल्याला किती पडतील तेवढे पडतील, मेन्सलाच एवढे मार्क मिळवायचे की आपलं फायनल सिलेक्शन झालं पाहिजे. त्यामुळे मग मेन्सचीच खूप चांगली तयारी केली आणि इंटरव्ह्यूचं मी फार टेन्शन घेतलं नाही, जास्त काही नाही. पण यावेळेस लकीली पॅनल नवीन होतं यावेळेस, add vice admiral D K Diwan यांचं पॅनल होतं आणि त्यांनी फार काही त्रास दिला नाही मला, जास्त असं स्ट्रेस सिच्युएशन्स क्रिएट केले नाहीत. नॉर्मल इंटरव्ह्यू झाला आणि पंचवीस तीस मिनिटात बाहेर आल्यानंतर असं वाटलं की यावेळेस आपलं सिलेक्शन आहे नक्की. आणि मग रिझल्टच्या दिवशी फार काय आश्चर्य वाटलं असं काही नाही. मला वाटलं की होणार आहे, फक्त थोडासा रँक खालचा आला आहे, तर पुन्हा एकदा प्रयत्न करून वरच्या रँक मिळवण्याचा मी पुन्हा यावेळेस परीक्षा देतो आणि पुन्हा प्रयत्न करणार आहे. तर सांगायचं एवढंच आहे की प्रशांतला जसं त्याच्या प्रत्येक टप्प्यावरती यश मिळत गेलं तसं मला कधीही मिळालं नव्हतं. स्पर्धा परीक्षेतलं हे माझं पहिलंच यश आहे. म्हणजे त्याला M T S, C T S सगळ्याच गोष्टी, म्हणजे तसं मला कधीही नाही की मी चौथीची दिली होती ती याची ती त्याच्यातही पास नाही, सातवीची दिली होती त्याच्यातही कधी नाही, दहावीत कसे बसे अठ्ठ्याहत्तर टक्के होते आणि बारावीचे सांगितलं तुम्हाला मी कसे पडले होते. त्यामुळे माझ्यासारख्या बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांनी ज्यांना कधी यश मिळालं नाही आहे किंवा ज्यांना कमी मार्क आहेत, तर यू पी एस सी समोर सगळे समान असतात असं मला वाटतं. तुमचा इतिहास तिथे मॅटर करत नाही, तुम्ही कितीही कुठल्याही फील्डचे असाल. मला असं वाटायचं की मी बी एच एम एस केले तर होईल का आपण, म्हणजे काय, म्हणजे असं वाटायचं की नक्की घेतात का अशी लोकं. त्यामुळे तुमचे जे काही असतील बॅकग्राऊंडची लोकं, तर माझं एवढंच सांगणं आहे की असं काही नसतं, कारण हे क्लिअर करायला चित्र कोणीतरी पाहिजे, सांगायला पाहिजे. आणि मग त्यासाठी मग चाणक्य मंडल आहे की बाबा इथं म्हणजे कुठल्याही बॅकग्राऊंडचा विद्यार्थी असो, कितीही छान असो किंवा कितीही थोडासा हे असो, कमी मार्क मिळालेला, त्याला सर्वांना समान पातळीवर वागणूक मिळते, हे मला सार्थ अभिमानाने सांगावं असं वाटतं. त्यानंतर एवढं सांगायचं की ठीक आहे, बॅकग्राऊंड तुमचं मॅटर करत नाही आहे, मार्क किती मिळाले इतिहासात हेही मॅटर करत नाही आहे. तुम्ही इथं ही या इथे एक्झाम द्या, पास व्हा. आणि नंतर सरांनी सरांबद्दल सांगायचं तर इथं त्यांचे जे काही मूल्य आहेत किंवा त्यांच्या कामाची पद्धत जी आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमागं विचार आहे, म्हणजे असंही कुठलीही गोष्ट नाही की जे विचाराविना केलेली आहे. त्यामुळे हे शिकण्यासारखं आहे की तुम्ही आपण बऱ्याच गोष्टी असं करत असतो की चला करायचं म्हणून करतो, की मित्र करतो म्हणून आपण पण करतो. त्यामुळे तुमचा स्वतःचा विचार व्हायला पाहिजे हे मला सांगावंसं वाटतं. ओरिजिनॅलिटी ऑफ थॉट जे आहे ते यू पी एस सी तपासतं. कारण यावेळेस बघितलं की जे काही हिस्ट्रीला मला मार्क मिळालेले आहेत त्याच्यामध्ये जो पेपर अवघड गेला होता त्याच पेपरला चांगले मार्क मिळालेले आहेत, आणि जो पेपर मला वाटलं सोपा मिळा सोपा गेला आहे त्याला कमी मार्क आलेले आहेत. तर जे आपल्याला सोपं वाटतं की बाबा हे आहे ते सर्वजण लिहितात, पण जे तुमचं ओरिजिनल थिंकिंग आहे किंवा जे तुम्हाला विचार तुमच्या मांडायचे आहेत ते अवघड पेपरमध्ये ते चांगल्या प्रमाणात उतरतात पेपरमध्ये, कारण तुम्ही स्वतः विचार करून लिहिलेलं असतं, ते जास्त यू पी एस सीला पाहिजे. म्हणून तुमचं थोडंसं एक वैयक्तिक ओपिनियन म्हणा किंवा थिंकिंग म्हणा असं वाढवा, प्रश्न विचारा, प्रश्नातून जास्त गोष्टी क्लिअर होतात. माझ्यासारखं राहू नका की काही विचारलं नाही कधी असं नाही, तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारा आणि सर म्हणा किंवा सर्व फॅकल्टी मेंबर्स तुम्हाला कायम मदत करायला तयार आहेत. मीही त्याच्यात सहभागी आहे.
परत एवढंच सांगेन की ही परीक्षा फक्त परीक्षाच आहे, म्हणजे ही परीक्षा एकदा समजून घेतली, त्याच्यातल्या काही टेक्निकल गोष्टी आहेत त्या समजून घेतल्या तर तुम्ही फर्स्ट अटेम्प्टमध्ये देशात पहिले यावेत अशी माझी इच्छा आहे की महाराष्ट्रातून एक विद्यार्थी देशात पहिला आला असं कधी झालेलं नाही इतिहासामध्ये. तर चाणक्यानी ते काम करावं आणि तुम्हीही त्याला सहभागी व्हावं असं माझी प्रामाणिक इच्छा आहे. पुन्हा एकदा तुम्ही इथे जमलात, मला तुमच्याशी दोन शब्द संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आहे आणि चाणक्यचं तर मी कायमचं कृतज्ञ आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.